नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार पडतंय की काय अशी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल बघा आपण पाहिलं की अमित शहा यांनी लोकसभेमध्ये तीन विधायक सादर केले. त्यातलं एक विधायक म्हणजे आमदार, खासदार, पंतप्रधान, नगरसेवक जे पण काय सगळे लोक आहेत म्हणजे राजकीय, यांना जर तीस दिवस जेलमध्ये ठेवण्यात आलं किंवा त्यांना जर शिक्षा झाली तर त्यांचं ऑटोमॅटिकली पद जाणार, असा आशयाचं ते विधेयक विधेयक आहे. आणि हे विधेयक विरोधी पक्षांना च्या विरोधात शस्त्र म्हणून वापरावं यावं असं विरोधकांनी भूमिका मांडलेली आहे की हे विधेयक विरोधकांसाठी आणलेलं आहे, विरोधकांची सरकार पाडण्यासाठी, विरोधकांना गपगार करण्यासाठी आणलेलं आहे. आणि त्यातच बघा चंद्राबाबू नायडू यांना जेलमध्ये घातलं होतं, ते देखील जेलमध्ये राहिले होते, त्यामुळं त्यांचं देखील मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं. तर चंद्रबाबू नायडू हे बाहेर पडू शकतात, तसंच नितीश कुमार देखील बाहेर पडू शकतात, अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि राहुल गांधी यांच्या संपर्कामध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू आल्यामुळं हे सरकार पडतंय की काय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रासह देशभर राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे आणि त्यातली त्या देश पातळीवर तर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता सध्या मतदान चोरीचा जो मुद्दा आहे हा देशभर मोठ्या प्रमाणामध्ये गाजतोय. तो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे एकच आवाज आहे, मतदान चोरी, मतदान चोरी, मतदान चोरी. आणि निवडणूक आयोगाच्या ज्या याद्या आहेत म्हणजे लोकांचं जे मतदार आहे, मतदार याद्या आहेत निवडणूक आयोगाने केलेल्या, या याद्यांमधला जो घोळ आहे हा देखील देशभर चर्चेचा विषय झालेला आहे. आता देशामध्ये इतर कामं, विविध विकास कामं हे असं बाकीचं काही राहिलं नाही, फक्त एकच विषय जोर धरतोय. बिहार निवडणूक लागलेली आहे जोरात आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे चर्चेचा विषय ठरलेला आहे ते अडुसष्ट लाख मतं जी वाढली होती आणि पुन्हा कमी झालेली आहेत, तर त्याचा घोळ हा एकदम घोळ सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन ठेपलेला आहे. आणि राहुल गांधी यांनी सध्या बघा देश पातळीवरची एक मतदान चोरीची यात्रा सुरू केलेली आहे, वोट चोरी.
संविधान वाचवा हा नारा देऊन हे सुरुवात केलेली आहे. आणि बघा, आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये जे एनडीए म्हणजे राहुल गांधी यांची जी महाविकास आघाडी, त्याला एनडीए संबोधलं जातं. या एनडीएनं जे आंदोलन केलं, या आंदोलनामध्ये कधी नव्हते एवढे खासदार, म्हणजे अकरा वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा तीनशे खासदार एकत्र आलेले आहेत आंदोलनाला. आज तीनशे खासदार एकत्र म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेचे सातशे साडेसातशे खासदार आहेत, त्यातले तीनशे खासदार जर एका बाजूला गेले तर फार मोठी अशी गोष्ट आहे. देशाला विरोधी पक्ष नेता नव्हता दहा वर्ष, आता अकराव्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ला जे निवडणुका झाल्या त्यामध्ये देशाला विरोधी पक्ष नेता राहुल गांधी यांच्या रूपाने मिळालेला आहे. त्यामुळं प्रखर विरोध असा भारतीय जनता पक्षाला सध्या तरी होतोय असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. या अगोदर विरोध कसलाही होत नव्हता, काही कायदा कानून कसलाही पास केला जात होता. आता बघा, काल लोकसभेमध्ये अमित शहा यांनी तीन कायदे पास करण्यासाठी आणले होते. त्यापैकी एक कायदा असा होता की आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे कुणी जरी असेल तरी त्याला जर तीस दिवस जेलमध्ये ठेवला तर त्याचा आपसुकच पद जाणार. आता हीच गोष्ट अशी आहे की ह्याचं शस्त्र फक्त विरोधकांसाठी वापरलं जाणार. म्हणजे विरोधक जर टोरटोर करायला लागला, लय कालवा करायला लागला की त्याच्यावरती कार ईडीची कारवाई घालायची, त्याला दोन महिने जेलमध्ये ठेवायचा, त्याचा ऑटोमॅटिकली पद रद्द होत आहे. आजपर्यंत आपण पाहिले जेवढ्या कारवाया झाल्या ह्या सगळ्या विरोधकांवरती झाल्या, सत्ताधारी पक्षावर एकावरही कारवाई झालेली नाही. सत्ताधारी पक्षावर कारवाई कसलीही होत नाही. विरोधकावर कारवाई करायची, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि त्याला पुन्हा आपल्या पक्षामध्ये घ्यायचं, क्लीन चिट द्यायची, ही सोयीस्कर भूमिका भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की नितीश कुमार यांच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आपण आता बिहारचे मुख्यमंत्री आहोत. जर भारतीय जनता पक्षाला वाटलं हा कायदा जर पारित झाला, म्हणजे जो आलेला आताचा, तर मात्र भारतीय जनता पक्षाला जर वाटलं नितीश कुमारांना बाजूला काढायचंय तर त्याच्यावर ईडीची धाड टाकायची, त्यांना महिनाभर आतमध्ये ठेवायचा, आपसूक त्यांचं मुख्यमंत्रीपद जाते आणि परत त्यांचे सगळे आमदार खासदार आपल्या पक्षात घ्यायचे. असंच चंद्राबाबू नायडूंच्या देखील लक्षात आलेलं आहे की हे भाजप हा असा काहीतरी कायदा पारित करल आणि आपल्याला त्याच्यात अडकवून टाकल. कारण या अगोदरच चंद्राबाबू नायडू हे जवळपास सात आठ महिने जेलमध्ये होते, त्यांना फरफडत फरफडत ईडीनं नेलं होतं, अटक केली होती. मग त्यांचं मुख्यमंत्रीपद तर आपसुकच जाते.
म्हणजे असं आपल्याला सध्याच्या ह्याच्यावरती दिसतंय. आणि त्यामुळं नितीश कुमार असतील किंवा चंद्राबाबू नायडू असतील हे दोघंही सध्या तरी नाराज आहेत. आता सरकारमधला जर टेकू ह्या दोघांनी जर काढला, नितीश कुमारांचे बारा खासदार आणि चंद्राबाबू नायडूंचे सोळा खासदार, बारा आणि सोळा अठ्ठावीस खासदार जर बाजूला पडले तर मात्र नरेंद्र मोदी यांचं सरकार जातंय असं सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. चंद्राबाबू नायडू यांनी राहुल गांधी यांची बाजू घ्यायला सुरुवात केलेली आहे. बघा, देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड होते. जगदीश धनखड यांनी काही चर्चेंवरती होकार दिला होता की त्या चर्चा घडवल्या जातील, म्हणजे जसं बाबा त्या पहलगाववर हमला झाला किंवा अजून कुठल्या काय अशा एक दोन तीन मुद्द्यांवरती चर्चा करू असं सांगितलं, म्हणजे नरेंद्र मोदी यांचं ऐकलं नाही तर त्यांना रा उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा द्यावा लागला. हे सगळं नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू उघड्या डोळ्यानं पाहतायत आणि याचमुळं हे सगळे लोक नाराज आहेत. त्यातच महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे यांना देखील अडचणीत आणण्याचं काम भारतीय जनता पक्षानं सध्या सुरू केलेलं आहे. अशीच काही कारणं आहेत की ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सत्तेला सुरुंग लावू शकतात. आज देशामध्ये राहुल गांधी यांची जी जोरदार अशी यात्रा सुरू झालेली आहे बिहारपासून, त्या यात्रेनं तर घर म्हणजे लोक एवढे जमतायत की जिथं सभा असेल तिथं जागा देखील पुरत नाही. म्हणजे अख्खा बिहार त्यांनी ढवळून काढलेला आहे. आणि <clears throat> बिहारचं इलेक्शन हे ऐतिहासिक इलेक्शन असं होईल, विधानसभेची जी निवडणूक होईल ती ऐतिहासिक अशी होईल असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. इथं भारतीय जनता पक्षाने देखील मोठी ताकद लावलेली आहे, परंतु राहुल गांधी यांच्याकडे सर्वात मोठा मुद्दा म्हणजे मतचोरीचा, जे मतचोरी केली गेलेली आहे हा मुद्दा, आणि यामुळं सर्व समावेशक लोक, सामाजिक कार्यकर्ते हे सगळे चवताळून उठलेले आहेत आणि यामुळं भारतीय जनता पक्षाच्या अडचणीत वाढ होणार होताना एकंदरीत दिसते. आणि आता जो अमित शहा यांनी जो कायदा पारित करण्यासाठी आणला होता तो आता एक समिती नेमून त्या समितीकडे अभ्यास करण्यासाठी तो पाठवलेला आहे. म्हणजे सध्या तो कायदा मंजुरीस पात्र नाही, मंजूर होईल का नाही ते सांगता येणार नाही असं एकंदरीत आता झालेलं आहे. परंतु नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे मात्र भाजपच्या सत्तेमध्ये नाराज आहेत हे कुठंतरी एकंदरीत दिसतंय. आणि सध्या चंद्रबाबू नायडू हे राहुल गांधी यांच्या बाजूने गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांचे सोळा खासदार आहेत आणि नितीश कुमार जर ह्या बाजूने आले तर मात्र भारतीय जनता पक्षाचं, मोदी शहांचं जे केंद्रातलं सरकार आहे हे सरकार मात्र गडगडल्याशिवाय सध्या राहणार नाही असंच आपल्याला एकंदरीत दिसतंय. यामुळं आता या जर सरकार पडलं तर मात्र मोदी आणि शहा यांची मोठ्या प्रमाणामध्ये तारांबळ होईल, कारण की विरोधातलं सरकार यांनी जेवढे काय केलेले घोटाळे घोटाळे आहेत हे सगळे बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.